झालेली आहे, धूप झालेला आहे. ही धूप द्यावाच लागतो घटाला. पाणी टाकलेलं आहे, घटाला पाणी घातले. आज माळ घातलेली आहे पारिजातकाच्या फुलाची. आणि अखंड दिवा विजला नाही बरं का. जर अखंड दिवा आपण लावला आणि त्याला काजळी आली तर कशा प्रकारे काढायची काजळी? अगोदर त्याचा एक दिवा तयार करून ठेवायचा, हा असा तशीच वात करायची, कुंकू हळदी कुंकू लावून ते दिवा तयार करून ठेवायचा, दिवा प्रज्वलित करायचा आणि नंतर त्या दिव्याची काजळी काढायची. आणि जर काजळी काढताना तो दिवा विजला तर काही हरकत नाही, कारण आपण इकडं तोच दिवा लावलेला आहे. मग ह्याच दिव्यानं त्याला त्याची काजळी काढून ह्याच दिव्यानं त्याला प्रज्वलित करायचं आहे. अशा पद्धतीनं अखंड दिवा 9 दिवस आपला ठेवायचा आहे. आणि तो दिवा विजला नाही, त्याची काजळी आली होती सकाळी, मी काजळी काढलेली आहे. आणि ही पूजा आजची. आजचा रंग आहे हिरवा, ग्रीन कलर साडी नेसलेली आहे. चला, पूजा झालेली आहे, घटाला माळ घालून झालेली आहे. 9 दिवस देवाला हलवीत नाहीत अष्टमीपर्यंत, नवमीच्या दिवशीच हलवतात, तोपर्यंत पूजा वगैरे नसते, फक्त फुलं वाहायची असतात. गोंधळी मामा आले, त्यांची वटी भरून येते. हे साडी काढलेली आहे, त्याच्यात सुपारी ठेवली, तांदूळ आहे. आणि हे देवीची वटी भरायच्या अगोदर गोंधळी मामाची त्यांच्या हातून आरती केलेली आहे. तेच म्हणले शुक्रवार आहे, तुमच्या इथं आरती करू. मी नेमकीच आरती केली होती. चला वटी भरते. तर काय झालं बघा, मी पूजा नेमकीच करून बसले होते, देवासमोरच बसलेली होते. तर गोंधळी मामा आले तितक्यात. मग बाहेरच ते गाणं म्हणत होते, त्यांना म्हणलं आत या. मग आत आलेले आहेत, आत येऊन गाणं म्हणत होते. गाणं म्हणत म्हणत ते काय म्हणले मला, ताई तुम्ही दिवे लावा म्हणे आणि आरती करा, मी आरतीच म्हणतो गाणं म्हणूस तर. आज शुक्रवार आहे म्हणे, तुमच्या घरी गोंधळ्याच्या हातून आरती होऊ द्या म्हणले. तर मी म्हणलं ठीक आहे, मी पण खुश झाले, बरं झालं म्हणलं, आज शुक्रवार आहे आणि दुसरी माळ आहे, नवरात्र आहे आणि मी पहिल्यांदाच घट बसवले, मला तर आनंद खूप झाला. मी म्हणलं ठीक आहे, गोंधळी आले म्हणजे साक्षांत देवी आपल्या घरात आली आणि ते पण आपली आरती घरची झाल्याच्या नंतर लगेचच येणं हे योगायोगच असतो, देवीनं ठरवलेला योगायोग असतो, देवाचे असे संकेत असतात, हे शुभ संकेत असतात. मग गोंधळी मामा आले, मला खूप छान वाटलं. मग मी त्यांना आत बोलवलं, त्यांनी आरती म्हणले तिथं हॉलमध्ये बसून आणि मी इकडं देवासमोर उभं राहून आरती केली. खूप छान वाटलं. त्यांची ओटी वगैरे भरलेली आहे. मी देवीची ओटी भरायच्या अगोदर मी त्यांची ओटी भरली, हिरवी साडी दिलेली आहे ओटीमध्ये, दक्षिणा दिला.
या माय उंबघराचा वटा, या माय उंबघराचा वटा, माझ्या रेणुका देवीला साखर पान वाटा ग ग ग. मावळगडावरी माझ्या अंबाबाईला साखर पान वाटा ग ग ग.
मावर गडावरी. या माय उंबागराची मुळी, या माय उंबागराची मुळी, माझ्या रेणुका देवीला घाला चोळी ग ग ग मावर गडावरी. माझ्या अंबाबाईला घाला चोळी ग ग ग मावर गडावरी. या माय उंबागराचा वटा, या माय उंबागराचा वटा, माझ्या रेणुका देवीला साखर पाना वाटा ग ग ग मावर गडावरी. माझ्या अंबाबाईला साखर पाना वाटा ग ग ग मावर गडावरी. या माय उंबागराची फांदी, या माय उंबागराची फांदी.
गोंधळी मामा आलते आणि ते म्हणले मी नेमकंच पूजा करून आरती करून उठले, तर ते म्हणले मला तुमच्या घरी मी आरती म्हणतो ताई. तर मग म्हणलं म्हणा, मग शुक्रवार हे चांगला दिवस आहे म्हणलं, आपण पहिल्यांदा घट बसवलेत आणि गोंधळ्याच्या हातानं शुक्रवारी ते पण आरती, ते पण नशिबात पाहिजे ना. चला म्हणलं करा. मग मी आरती केलेली होती, परत दिवे केले, परत आरती केली. आरतीचा व्हिडिओ रेकॉर्ड केला होता पण ते शेवट झालं नाही, जाऊ द्या. गोंधळी मामाची ओटी भरली, मग काठपदराची साडी देऊन त्यांना फळ दक्षिणा दिला, ओटी भरली आणि आरती केली. मस्त वाटलं, आपली पूजा सक्सेस झाली. पहिल्यांदा मी देवीचं घट बसवले आणि पहिल्यांदा गोंधळ्याच्या हाताने आरती झाली. आता ते वरती गेलेत आरती म्हणजे गाणे पण म्हणतात, भजन पण म्हणतात छान. पण मी एक भजन रेकॉर्ड केलेलं आहे. आणि आजचा रंग आहे हिरवा, मी हिरवी साडी नेसलेली आहे. चला तुम्हाला आरती दाखवते. हे बघा, त्यांनी आरती केलेली आहे. मला म्हणले आरती करायची तुमच्या घरी. ते गाणं म्हणू लागले होते, तर म्हणले ताई आरतीचं ताट करा, आरती करूत म्हणले. मी म्हणलं ठीक आहे, म्हणलं थांबा मीच करते म्हणलं. मीच धरली आरती मग आणि आरती केली. खूप छान वाटलं बरं का. असं नवरात्रीमध्ये गोंधळाच्या हातानं गोंधळ किंवा भजन किंवा आरती म्हणल्याला खूप चांगलं असते, ते पण नशिबात असते, हे का नाही बरं. आजचा रंग हिरवा आहे, हिरवी साडी नेसली, कशी वाटते नक्की कमेंट करून सांगा. फराळ नाही केला बरं का मी आणखी, त्यांना चहा करून दिला आणि फळ पण दिलं वटीमध्ये. त्यांना नाही का चहा करून दिला, तर मी नसेल तर ते बरेच दिवसाच्या नंतर आले. त्यांना म्हणलं खूप दिवस झाले तुम्ही आला नाहीत म्हणलं गोंधळी मामा. तर ते म्हणले मी नेहमी आलतो म्हणले, महिन्या दीड महिन्याखाली येऊन गेलो म्हणे, तुम्ही घरी नव्हता, दार लावलेलं होतं आणि मी गाणं म्हणून गेलो म्हणले. मग मी म्हणलं मी नसेलच म्हणलं त्यावेळेस, मी जर असलं तर तुम्हाला घरात बोलवलं असतं, चहा पाणी केला असता म्हणलं. मग ते काय म्हणले, मी इथं बसले होते, चहा दिला त्यांना, मी पण थोडासा घेतला. तर मला म्हणले, ताई तुम्ही उपवास, तुम्ही घट बसवले तर उपवास करता का नाही माहीत नाही, पण तुम्ही ह्याच्यावर आसनवर बसत जाऊ नका म्हणले, कारण हे नियम असतात म्हणे. देवी ज्यावेळेस आपली देवी आपल्यासाठी भक्तासाठी उभी राहते म्हणले, आणि आपण आसनावर बसू नये, पलंगावर बसू नये म्हणे, चप्पल घालू नये. चप्पल तर मी पहिले घालत नव्हते, पण आता मला टाचाचा त्रास होतोय म्हणून मी चप्पल घालीत असते. ते म्हणले तुम्ही सोप्यावर बसू नका, पलंगावर बसू नका, उशी डोक्याखाली घेऊ नका, गादीवर झोपू नका, पलंगावर झोपू नका. तसं तर मी गादीवर झोपत नाही, गोदड्यावरच झोपते, पण उशी घेतल्याशिवाय झोप येत नाही. पण उशीचं काय असो, उशी घेतली तर घेऊ, नाही तर काय तर रग वगैरे घेऊ डोक्याखाली. पण आता आसनवर बसणार नाही मी, पलंगावर नाही बसणार आणि सोप्यावर पण बसणार नाही आजपासून. त्यांनी सांगितलं आपल्याला, मग कशाला करायचं, थोडंसं नियम पाळलेले चांगलेच असतात, कारण देवी आपल्यासाठी भक्तांसाठी उभी असते, त्याच्यामुळं आपण नाही बसायला पाहिजे. आणि करायला गेले एक आणि झालं एक. काय झालं, भगरीचे डोसे करायचे होते आज मला, करायला गेले एक झालं एक, परेशान झाले सकाळी मी, थोडंसं मला उशीर झाला मग. आणि किती छान असतं बघा, देवाने जुळून आणलेलाच योग असतो. गोंधळी येणं, आपली आरती होणं, लगेचच गोंधळी येणं आणि गोंधळ्याच्या हातून आरती होणं, ते पण वार आहे शुक्रवार, रेणुका देवीचे गोंधळी. मला तर इतका आनंद झाला ना, खूप छान वाटलं. मला वाटलं आपण जे घट बसवलो आपलं जे सार्थक झालं पूजेचं. चला तर मग डायरेक्ट आता मी तुम्हाला संध्याकाळी भेटत आहे. दुपारी थोडीशी झोप वगैरे घेतली, त्यानंतर म्हणलं आपण गुळपट्टी करूया, म्हणजे शेंगदाण्याची गुळपट्टी असते ना, रेल्वे स्टेशनला विकत भेटते बघा रेल्वेमध्ये, ते पण करूया म्हणलं. आणि त्याचसोबत म्हणलं माझे कानातले मिनी गंटन गंटन खूप काळं झालेलं होतं, त्याला पण उजळूया म्हणलं. त्यांना रोज म्हणते मी उजळून आणा उजळून आणा, ते काय आणत नाहीत. चला म्हणलं आपणच घरी उजळूया. हे बघा मी माझे अलंकार घेतलेले आहेत आणि इथं पातेल्यामध्ये पाणी घेतलेलं आहे. 1 ते 1.5 वाटी पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये एक शॅम्पूची पुडी टाकलेली आहे. चिक शॅम्पू असतो ना, चिक शॅम्पू टाकलेला आहे. तुम्ही कोणताही शॅम्पू टाकू शकता किंवा डिटर्जंट पावडरसुद्धा टाकू शकता. त्यानंतर अर्धा चमचा हळद घातलेली आहे, घरची आपण जे जेवणामध्ये खातो ना ती हळद घातलेली आहे. 5 ते 10 मिनटं त्याच्यामध्ये अलंकार टाकून मस्त उकळून घ्यायचे आहे छान, म्हणजे त्याचा मळ सुटेपर्यंत. जास्त काय काळेभोर झाले नव्हते, जास्त मी यूज करीत नाही, फक्त कानातलेच यूजला असतात, रोज कानात असतात म्हणून. मिनी गंटन मोठं गंटन मी जास्त घालत नाही, कधी काही सण समारंभ असेल तरच घालत असते. तर पण घेतल्यापासून उजळणी केलीच नाही त्याची, म्हणून म्हणलं उजळून घेऊया. आणि इकडं चिक्कीची पण तयारी करत आहे. उपवास आहे, शेंगदाण्याची चिक्की खायला पौष्टिक असते आणि रक्तवाढीसाठी सुद्धा खूप फायदेमंद असते. त्यामुळे इकडे चिक्कीची पण तयारी करते. शेंगदाणे जर भाजायचे असेल ना, एकदम बारीक गॅस करून मंद भाजून घ्यायचे आहेत, जेणेकरून चिक्की आपली वातड होत नाही, कुरकुरीत होते. उद्या तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे कशी कुरकुरीत झालेली आहे. तर 10 मिनटं उकळून झालं बघा, जेच उकळलं की 5च मिनिटात असा मस्त उजळ आलेला आहे. वरती काढून बघितलं तर.
इतकं छान आता बेशिंगमध्ये काय केलं, चाळणीमध्ये गाळून घेतलं आणि छान असं स्वच्छ थोडंसं हातानं घासून घेतलं. पण काळजी घ्या, बेशिंगमध्ये ज्यावेळेस तुम्ही गाळणं करता त्यावेळेस बेशिंगमध्ये जायला नाही पाहिजे, नाहीतर जातील इकडं, ताईनं व्हिडिओ केला आणि आमचे कानातले गेले, आमचं अलंकार गेले म्हणसाल. तसं अजिबात करू नका, व्यवस्थित काळजी घेऊनच साफ करा. हे बघा, मी साफ केलेले आहेत आणि पहिले किती काळे दिसत होते, आता किती छान चमकत आहेत. तर मी नाही का हे कानातले 8 दिवस झालं कानातून काढून ठेवले होते, म्हणलं उजळणी करून घेऊया, पण 8 दिवस झालं कामाच्यानं काय मला वेळच भेटला नाही. आज थोडंसं रिलॅक्स होते, म्हणलं काम पण नाही, चला म्हणलं करून घेऊया. मग शेंगदाण्याची गुळपट्टी पण करायची होती, ती पण केलेली आहे आणि दागिने पण उजळणी करून घेतलेली आहे. मस्त आहे ना ही ट्रिक घरच्या घरी दागिने उजळायची, तुम्ही पण करून बघा. जर तुमचे खूप काळे झाले असतील तर खरंच खूप छान उजळणी होते. व्हिडिओमध्ये एवढं छान दिसत नाही पण छान दिसत आहेत, एकदम छान उजळलेले आहेत. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर. चला तर मग बाय बाय.